Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम electronics and batteries. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. घरफोडी आणि चोरीच्या वेगवेगळ्या तीन गुन्ह्यांमध्ये चांदवड पोलिसांनी हस्तगत केलेले सोन्याचे दागिने आणि रोकड असा एकूण सहा लाख छप्पन्न हजार रुपयांचा ऐवज बुधवारी आठ जानेवारी रोजी रेझिंग डेच्या निमित्तानं मनमाडचे पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या हस्ते फिर्यादी मूळ मालकांकडे सुपूर्त करण्यात आलाय. त्यामुळे आपला चोरीला गेलेला ऐवज परत मिळाल्यानं संबंधितांनी पेढे वाटून आनंद व्यक्त केला आणि तपासकामी परिश्रम घेणाऱ्या पोलीस प्रशासनाचे आभार मानलेत. तालुक्यातील निमोण येथील निवृत्ती पांडुरंग उगले यांच्या घरामध्ये कोणीच नसल्याची संधी साधून तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भर दिवसा चोरट्यानं घरफोडी करून सोन्याचे दागिने आणि रोकड असा पाच लाख शहाण्णव हजारांचा मुद्देमाल लंपास केला होता. चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी मोठ्या शिताफीनं सूत्र हलवली आणि तपास करत आठ दिवसांमध्ये चोरट्यास अटक केली आहे. या गुन्ह्यामधील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर सोन्याचे दागिने आणि रोकड पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानंतर निवृत्ती पांडुरंग उगले यांच्याकडे बुधवारी सुपूर्त केली आहे. तसेच सन दोन हजार एकवीस मध्ये चांदवड येथील संजय बाबूराव गवळी यांच्या घरामध्ये पाडव्याच्या दिवशी रात्री दीडच्या दरम्यान चोरी करून चोरट्यांनी चाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या गुन्ह्याचा देखील पोलिसांनी शिताफीनं तपास केला आणि चोरट्यास अटक केली. त्याच्याकडनं चोरीस गेलेला ऐवज हस्तगत करण्यात आला होता. या गुन्ह्यामधील हस्तगत ऐवजाच्या रकमेचा धनादेश फिर्यादी संजय गवळी यांच्याकडे पोलिसांनी सुपूर्त केला. तसेच अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या सुमारास येथील कृषी कार्यालयाजवळून अज्ञात चोरट्यानं स्वाती रामदास आहेर यांच्या मालकीची प्लेझर दुचाकी लंपास केली होती. याबाबत पोलिसांनी तपास करून चोरट्याकडनं सदर दुचाकी हस्तगत केली. या तीनही गुन्ह्यामधील मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशानंतर बुधवारी आठ जानेवारी रोजी पोलिसांनी फिर्यादी मूळ मालकांच्या स्वाधीन केलाय. त्यामुळे संबंधितांनी आनंद व्यक्त केला आणि पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पथक यांचे आभार मानले. तर मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी सदर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी परिश्रम घेणारे चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि पोलीस पथकाचं कौतुक केलंय. त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देखील दिली आहे. या संदर्भात मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन आणि संजय बाबूराव गवळी, निवृत्ती पांडुरंग उगले यांनी अधिक माहिती दिली आहे.
काय सांगाल आजच्या या मुद्देमाला संदर्भात?
हा, आता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस रेझिंग डे सुरू आहे आणि या रेझिंग डेमध्ये एक वेगवेगळे उपक्रम हाती घ्यायचे असतात. त्याच्यामध्ये संपूर्ण पोलीस दलामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. या चांदवड पोलीस स्टेशनचे पी आय आणि यांची डी बीची टीम यांनी अतिशय मेहनत घेऊन दोन हजार एकवीस दोन हजार चोवीसचे गुन्हे उघडकीस आणले. त्या तीन आरोपी अटक केले. त्या आरोपींकडून मुद्देमाल हस्तगत केला. त्याच्यामध्ये जवळपास पाच लाखाचं सोनं आणि काही कॅश आणि चेक वगैरे असं ते जे द्यायचं आहे, असं सहा लाखाचा मुद्देमाल कोर्टाचे आदेश वगैरे घेऊन जे काही प्रोसिजर असते ती पूर्ण करून आज रोजी आम्ही जे फिर्यादी आहेत त्यांना तो परत केलेला आहे. आणि आमचा उपक्रम असा राहील का वेगवेगळ्या वेळेला सुद्धा जेव्हा जेव्हा असं काही आमची टीम चांगलं काम करते तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली पाहिजे, त्यांचा उत्साह वाढवला पाहिजे, त्यांना रिवॉर्ड दिले पाहिजे, काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. म्हणून अशी उपक्रम आपण नेहमी राबवत असतो आणि राबवत आहोत.
काय प्रकार घडला होता?
अ, तीन डिसेंबर दोन हजार चोवीसला आम्ही नेमकं भाचेचं शपथविधी असल्याने जबलपूरला गेलो होतो आणि आईवडील पण अ, नऊ वाजताच लांबच्या मळ्यात अ, कांदे काढणीसाठी गेले होते आणि आमचे दोन मुलं आहेत, ते सकाळी दहा वाजता शाळेत गेले आणि आमच्या घरी बारा ते साडेबारा वाजता घरी कोण नाही याचा संधीचा फायदा घेऊन चोरट्यानं घरात घुसला आणि घरात घुसून त्यांनी आमच्या घरातील होतं नव्हतं तेवढं सोनं, दागदागिने आईचे, बहिणीचे, मिसेसचे सगळे घेऊन आणि लंपास झाला रोख रक्कमसह. परंतु चांदवड पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिल्यानंतर तात्काळ चांदवड पोलीस स्टेशनचे पी आय कैलास वाघ आणि त्यांची पूर्ण टीम रात्री सात वाजता येऊन आणि पूर्ण मेहनतीनं आणि एकदम कसोशीनं तपास केला आणि त्यांनी अवघ्या चौथ्याच दिवशी चोरट्याला पकडलं आणि त्याच्याकडून स संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करून तो पूर्ण मुद्देमाल आम्हाला आज परत दिला. त्याबद्दल आम्ही चांदवड पोलीस स्टेशन आणि तसेच त्यांच्याबरोबर जेवढी अ, पोलीस यंत्रणा होती सर्वांचे आभार मानतो.
संजय बाबूराव गवळी, चांदवड.
कुठले आपण? बर, काय प्रकार घडला होता?
दोन हजार एकवीसमध्ये रात्री एक अ, पाडव्याच्या दिवशी आमच्या घरात चोरी झाली.
हं.
तर दीड वाजता त्यांनी आपलं अ, घरातलं होतं नव्हतं ते सोनं घेऊन गेले.
हं.
पण त्याच्यानंतर कसून चौकशी केल्यानंतर एक वर्षानंतर तो चोर पकडला गेला.
हं.
मग त्याच्यानंतर मग ते आपल्याला एक वर्ष एक केस चालून हे आपल्याला चाळीस हजार रुपये त्यांनी आपल्याला रोख स्वरूपात न प न सोनं नव्हता, रोख स्वरूपात चाळीस हजार रुपये दिले.
बर, त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशन, चांदवड पोलीस स्टेशनमध्ये मिळाले का तुम्हाला?
चांदवड पोलीस स्टेशनमधून आपल्याला चाळीस हजार रुपये मिळाले.
काय काय सांगाल पोलीस स्टेशनच्या संदर्भात तुम्ही?
त्यांचे मी मनापासून पूर्व आभार व्यक्त करतो. त्यांनी या दुष्काळाच्या काळात का होईना मला हे चाळीस हजाराची एक मला मदत केली, चांगली एक मदत केली.
एक मिनिट, समोर बघा, समोर.
ठीक.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.